भारतीय सैन्य दलातील जवान आणि निफाड तालुक्यातील विंचूरच्या विठ्ठलवाडीतील रहिवासी 27 वर्षीय सदाशिव अशोक म्हसकर हे जम्मू काश्मीरमधील 118 मराठा बटालियनमध्ये लेह येथे भारतीय सैन्य दलात कार्यरत होते. ते सुट्टीवर घेऊन आले असताना मित्रांसमवेत उज्जैन येथे देवदर्शनासाठी गेले होते. देवदर्शन आटोपून धुळेकडे परत येत असताना धुळे येथे त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यानं त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालावली. त्यांचे पार्थिव रुग्णवाहिकेतून विंचूर येथे आणण्यात आले होते. विंचूर येथे सैन्यदलाच्या रथातून सजवून विठ्ठलवाडी येथे त्यांच्या राहत्या घरी आणण्यात आले. या दरम्यान विंचूर बस स्थानकापासून कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयातील विद्यार्थ्यांनी रस्त्याच्या दोन्ही कडेला एका रांगेत उभे राहून भारत मातेच्या या सुपुत्राच्या पार्थिवावर पुष्पवृष्टी करून त्यांच्या पार्थिवांचं अंतिम दर्शन घेतलं. दिवंगत जवान सदाशिव अशोक म्हसकर यांचे पार्थिव घरी येताच त्यांची पत्नी नीता सदाशिव म्हसकर, आई ताराबाई अशोक म्हसकर, भाऊ प्रवीण, मुलगी सानवी, बहीण सविता प्रशांत जाधव, चुलते सोमनाथ देवराम म्हसकर यांनी हंबरडा फोडला. जवान सदाशिव म्हसकर यांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जनसागर उसळला होता. सैन्याच्या सजवलेल्या रथातून सदाशिव यांच्या राहत्या घरापासून स्मशानभूमीपर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी अमर रहे अमर रहे सदाशिव म्हसकर अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम वंदे मातरम, जब तक सूरज चांद रहेगा सदाशिव तेरा नाम रहेगा अशा घोषणा देऊन भारत मातेच्या वीर सुपुत्राला संध्याकाळी 7:30 वाजता अखेरचा निरोप देण्यात आला. या प्रसंगी जिल्हा सैनिक कार्यालयाचे अधिकारी जोगेश्वर कोहोळे, 118 मराठा बटालियनचे हवालदार विक्रम पाटील तसेच निफाडचे तहसीलदार विशाल नाईकवाडे, लासलगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे, पोलीस उपनिरीक्षक पवन सुपनर, अप्पासाहेब हंडाळा, विंचूर ग्रामपंचायतीचे सरपंच सचिन दरेकर, माजी पंचायत समिती सभापती शिवाप्पा सुराशे, छगनराव भुजबळ साहेब यांचे स्वीय सहाय्यक लोंढे यांनी श्रद्धांजली वाहिली. बंधू आकाश मस्कर यांनी पार्थिवाला अग्नी दिला. यावेळी भारतीय सैन्यदलाच्या जवानांनी सलामी देऊन मानवंदना दिली. यावेळी सदाशिव म्हसकर यांच्या पार्थिवाचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जनसागर उसळला होता. प्रतिनिधी मुकुंद आव्हाड, Disha News, निफाड.